आज सहा डिसेंबर याच दिवशी या भारताने असा सुपुत्र गमावला की खऱ्या अर्थानं ज्याने आधुनिक भारताची रचना केली, ज्याने आधुनिक भारत इथल्या व्यवस्थेला दाखवून दिला आणि खऱ्या अर्थानं पिढ्यान पिढ्यांच्या गुलामी गुलामगिरी ज्यांनी पिढ्यान पिढ्यांच्या गुलामगिरी संपवून माणसाला माणसामध्ये समानतेमध्ये आणण्याचं काम केलं. आज त्या महामानवानं या जगाचा अखेरचा निरोप घेऊन अखेरचा निरोप घेतला. त्या महामानवाला अगदी अंतःकरणापासून त्या माझ्या पिढ्यांच्या उद्धारकर्त्याला, त्या आदिवासींच्या पिढ्याच्या उद्धारकर्त्याला, त्या कुणब्याच्या पिढ्याच्या उद्धारकर्त्याला, त्या मुसलमानांच्या पिढ्याच्या उद्धारकर्त्याला, त्या भटक्याच्या पिढ्याच्या उद्धारकर्त्याला, त्या दलितांच्या पिढ्याच्या उद्धारकर्त्याला, एवढंच नव्हे तर या देशातील प्रत्येक महिलेच्या उद्धारकर्त्याला, कामगाराच्या उद्धारकर्त्याला मी अगदी अंतःकरणापासून नतमस्तक होतो, नमन करतो. आणि महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या चरणी आज घाटकोपर रमाबाई आंबेडकर रमाई आंबेडकर नगर इथे आम्ही आलो असता, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला आलो असता, आज इथे काही पत्रकार बांधवांनी इथल्या भीमसैनिकांसाठी, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्यांसाठी इथे एक छोटा उपक्रम राबवलेला आहे. त्यांनी इथे चहा नाश्त्याची त्यांची एक योग्य सोय केली आहे. भलेही छोटासा कार्यक्रम काय होईना, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायासाठी त्यांनी जी ठेवलेली भेट आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याकडून अशीच समाजाची सेवा घडत राहो याच आपल्याला मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
हा स्तुत्य उप उपक्रम आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायकासारखं स्वतःच एक वृत्तपत्र बाबासाहेब चालवत होते आणि तीच परंपरा आज कुठेतरी आजचे युवा पत्रकार पुढे नेत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज हा छोटेखानी जो कार्यक्रम झाला, जे बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे दर्शनासाठी येऊन मग चैत्यभूमीला जो भीम समुदाय आहे तो दर्शनासाठी जात असतो, त्या सर्व जनतेसाठी पत्रकार बांधवांनी जो आज इथे छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला, नाश्ता आणि चायची त्यांची व्यवस्था केली, तर खरोखर असे उपक्रम हे नेहमी राबव राबवले गेले पाहिजेत आणि त्यांच्या कार्याला आम्ही सदैव त्यांच्या सोबत राहू. जय भीम.
सर्वप्रथम पक्षरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आणि आज जर पाहिलं गेलं आज आज पत्रकारांनी म्हणजे मोफत चहा चहा आणि बिस्किट वगैरे म्हणजे मोफत द्यायचा आज जर त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांची त्यांनी ज्यामध्ये हा उपक्रम राबवला, हा उपक्रम आतापर्यंत म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत कोणत्याही पत्रकार पत्रकारांनी सदस्य केला नव्हता. परंतु आज आज या मुंबई नगरामध्ये बाबासाहेबांच्या या महापरिनिर्वाण दिनी.
माध्यमाने आज चहा आणि बिस्किटाचा देण्याचा त्यांनी आता हा उपक्रम राबवला आणि असं वारंवार घेतलं पाहिजे. बाबासाहेब पण एक पत्रकार होते आणि तीच एक आठवण आता पुन्हा एकदा हे झाली. आज ज्या पद्धतीने कार्यक्रम राबवला त्याबद्दल त्या पत्रकारांचे सर्वांचे मनपूर्वक आभार.
आज सहा डिसेंबर म्हणजे सुरू झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि त्यानिमित्ताने बाबासाहेबांनी जे शैक्षणिक कार्य आपलं केलेलं आहे त्या शैक्षणिक कार्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. बाबासाहेबांचा विद्यार्थी दिन म्हणून पण आम्ही लोक साजरा करतो त्रिरत्न महिला मंडळाच्या वतीने. आणि पत्रकारांनी न्यूजवाल्यांनी जी काही उपक्रम हा राबवलेला आहे त्यांनी त्या दिवसामध्ये चहा पाण्याचा आणि चहा बिस्किटाचा गोरगरीब लोकांना आणि त्या बाहेरच्या लोकांना त्याचा लाभ व्हावा, त्यांना उत्साह यावा आणि बाबासाहेबांच्या ह्याच्यामध्ये सामील व्हावं यासाठी त्यांचे त्रिरत्न महिला मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. आणि असेच उपक्रम दरवर्षी येऊन तुम्ही हे करत जा आणि आमचे पण उपक्रम चालूच असतात दरवर्षी. आमचे उपक्रम म्हणजे बाराही महिने चालू असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी येऊन आमचं असं शूटिंग करावं आणि लोकांपर्यंत पोहोचवावं की कशा पद्धतीने बाराही महिने कार्यक्रम राबवतात. ते बाबासाहेबच नाही पण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, संविधान दिन आणि असे बरेचसे उपक्रम आमचे जुलैमध्ये आम्ही हे करतो, जूनमध्ये वह्या वाटप करतो, जुलैमध्ये आम्ही वृक्षारोपण करतो, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये आमचा वर्षावास असतो आणि त्याच्यानंतर नोव्हेंबर मध्ये संविधान दिन आणि डिसेंबर मध्ये हा दिवस. तर अशा प्रकारे बाराही महिने आमचे उपक्रम चालू असतात. तर त्यावेळेला तुम्ही लोकांनी आम्हाला नेहमीच योगदान द्यावं अशी आमची इच्छा आहे. तर सर्वांना तुम्हाला सगळ्यांना म्हणजे खूप खूप तुमचे आभार आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद. जय भीम.